एक महत्वाची बातमी समोर येते. तळवडे येथील मुख्य चौकामध्ये एका महिलेच्या अंगावरून ट्रक जाऊन तिचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. वृषाली बाजीराव भालेकर असे मृत पावलेल्या महिलेचे नाव असून आज दुपारी ही धक्कादायक घटना घडली आहे. विशेष म्हणजे या घटनेवेळी वाहतूक पोलीस या चौकामध्ये उपस्थित नव्हते आणि त्याचा फायदा घेत ट्रक चालकाने सिग्नल मोडला आणि यामध्ये या महिलेच्या अंगावरून हा ट्रक जाऊन या महिलेचा जागीच मृत्यू झालाय, असा आरोप माजी नगरसेवक शांताराम भालेकर यांनी केलाय. त्याचबरोबर त्यांनी Pimpri Chinchwad वाहतूक पोलीस प्रशासनावर गंभीर आरोप केलेत. नुकतेच तळवडे परिसरामध्ये आग लागल्याची घटना ताजी असतानाच अशातच ही अपघाताची आणखी एक घटना समोर आली आहे, ज्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण आहे. नेमके काय घडले होते या प्रकरणाची अधिक माहिती आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी माजी नगरसेवक शांताराम भालेकर यांच्याकडून जाणून घेतली आहे. पाहुयात.
आज खरं तर हा दुर्दैवी जो आमचा भाऊ आहे बाजीराव पंडित भालेकर याची सुविद्य पत्नी अपघातामध्ये गेली. हा अतिशय दुर्दैवी प्रसंग आहे. खरं तर पोलीस यंत्रणेला आम्ही वारंवार मागणी करून सुद्धा पोलीस यंत्रणेने आमच्या तळवडे परिसराच्या या अंडर येत असलेल्या ट्रॅफिकच्या मोशी असेल, चिखली असेल, तळवडा असेल, देवगाव असेल, परवणवाल चौक असेल, वारंवार या ठिकाणी ट्रॅफिकची अतिशय दुरावस्था आहे. आमच्या या परिसरामध्ये ITचे बरेचसे लोक आहेत, छोटे मोठे स्मॉल स्केल इंडस्ट्रीचे लोक आहेत, सर्वसामान्य लोकांचा वावर असतो. आमच्या याच्यावर बरेचशी गावं डिपेंड आहे. अगदी निघोजे वगैरे किंवा त्या परिसरातली MIDC म्हणजे अगदी शिंदे वासुलीपर्यंतचा सर्व परिसर आमच्या रस्त्यावर तो लोड येतो. आणि खऱ्या अर्थाने या गोष्टी घडत असताना ट्रॅफिकच्या मंडळींनी म्हणजे पोलीस खात्याने आम्हाला सहकार्य केलं पाहिजे, परंतु ट्रॅफिकची मंडळी या परिसरामध्ये काम करत असताना कामापेक्षा बाकी लोकांना त्रास होण्याचं काम एकदम कमर्शियल ते लोकांना त्रास देतात, पावत्या पण करतात, पावत्या करू द्यात, पावत्या करण्याबद्दल पण बाकी इतरही लोकांची हॅरेसमेंट करून लोकांकडून पण वसुली करतात किंवा त्या परिसरामध्ये टपरीवाले वगैरे असतील किंवा बाकीचे लोक असतील यांना खऱ्या अर्थानं त्रास देण्याचं काम करतात. ही तक्रार खऱ्या अर्थानं मी CP साहेबांकडे पण केलेली आहे. आपल्या Pimpri Chinchwad हद्दीमध्ये सर्वात जास्त जर कलेक्शन कुठं केलं जात असेल, त्रास जर कुठे दिला जात असेल तर तो तळवडे विभागामध्ये दिला जातो. खऱ्या अर्थाने याची दुरुस्ती झाली पाहिजे. मी आमदार महेशदादा लांडगे यांच्या माध्यमातून CP साहेबांकडे जाऊन या परिसरामध्ये दुरुस्ती करणार आहे. पूर्वी आमचे अमरनाथ वाघमोडे साहेब PI त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे काम करत होते. आता टोणपे साहेब आलेत. माझी टोणपे साहेबांना विनंती राहील की आपण या परिसरामध्ये आपल्या यंत्रणेशी संलग्न राहून आपण चांगल्या प्रकारचं काम करावं अशा प्रकारची आग्रहाची विनंती करत आहे.